तुम्ही विजय मिरवणूक काढताय, नेमक्या काय भावना आहे तुमच्या?
भाऊंनी जे त्यांच्या 15 वर्षाच्या काळात जे कष्ट केलं तालुक्याच्या विकासासाठी, त्याचा हा खऱ्या अर्थानं विजय आहे. भाऊंनी गेले 15 वर्ष अहोरात्र तालुक्यासाठी आणि तालुक्याच्या लोकांसाठी अहोरात्र कष्ट केलं आणि त्या कष्टाचा हा एवढा मोठा विजय आहे.
तुमच्या भागात नेमकी काय काय कामं झाली आतापर्यंत?
विकास कामं इतकी मोठी झाले, आजचा विजय त्याच्या जीवावर आहे. विकास काम भाऊंनी केलेलं काय सांगायची गरज नाही. गावोगावी जाल तिथं तुम्हाला विकास काम भाऊंच्या कामाचा बोर्ड दिसेल.
आगामी विधानसभेच्या अनुषंगानं नेमकं काय असेल विषय? येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही भाजपला पाठिंबा देणार का? नेमका काय विषय असेल सगळा?
येणाऱ्या विधानसभेच्या आमचा
विधानसभा नाही, त्याच्यानंतरच्या निवडणुका, जिल्हा परिषद, पंचायत समिती.
आम्ही भाऊंचे कार्यकर्ते आहोत. भाऊ जिकडे जातील त्यांच्या बरोबर आम्ही असतो. नेहमीच आमचा ह्याच पद्धतीने आमचा कार्यक्रम आहे. भाऊंना सोडून आम्ही कुठेही जात नाही. भाऊ जिथं असतील, जिथं म्हणतील तिथं आम्ही काम करत असतो. हे सगळे कार्यकर्ते हे भाऊंचे आहेत.
गोंदवले गट असेल,
दोन्ही गोरे बंधू एक झाले, दोन्ही गोरे बंधू एक झाले. आगामी निवडणुकीत काय फरक दिसेल का परत?
भाऊ जे दिशा देशील त्या दिशेच्या पाठीमागे आम्ही 100% अहोरात्र काम करू.
गोंदवले
आणि मराठी गटात भाऊंचं पाण्याचं मोठं काम आहे आणि त्या पाण्याच्या कामामुळे इथं कायमस्वरूपी, आज नव्हे अजून इथून पुढचे 20 वर्ष भाऊंना कायमच आघाडी दिसेल.
सातारा जिल्हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता, पण एकही आमदार महाविकास आघाडीचा निवडून आलेला दिसत नाही.
ते आता विचार बी करू नाही त्याचा, त्याचे विचार आज एकही नाही. भाऊंचं कष्ट आहे त्याच्या माग. आणि आज माणमध्ये भाऊंना एवढा मोठा जो फरक पडलेला आहे, ते भाऊंना एक मंत्रीपद मिळणार आहे अशी लोकांची भावना आहे आणि त्याच्यामुळे एवढा उद्रेक झाला मताचा.
शेखर गोरे, जयकुमार गोरे, शेखर भाऊ आमदार होतील का?
शेखर भाऊ पण आमदार होणार आहेत आता परत.
काय वाटतं?
शेखर भाऊंना यांनी मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय आणि त्यामुळे शेखर गोरेंना त्यांना आमदार करावंच लागेल. एवढा मोठा मताचा. शेखर भाऊंचा, गोरे भाऊंचा, शेखर भाऊंचा.